खरे खाय नीच पाना लावला काय नीच सारखी तुमची वृत्ती आहे इतक्या खालच्या दर्जाचा ग्रहमंत्री असावा आणि मराठ्यांविषयी एवढा द्वेष ग्रहमंत्र्याकडेच बघतो खालच्या पोलिसांकडनं त्याला ते, सोडतच नाही आता त्याने कार्यक्रम लावला हे सगळं थोडे दिवस हे पद म्हणा जास्त रग दाखवू नका त्या पदाची मग तो मला कळन कुंकुण कुंकुण धुरणी घेतो इथे कळायचं सुद्धा ना तुमची ढेरी सुद्धा मागच्या बाजूली मराठ्यांचे आमदार आणि मंत्री विरोधात घाला चार दोन माकडे ते बोलायला लागले तुम्ही कशाला निवडून देतात त्यांना तीन करताय ते पंधरा रुपयाच्या बेल्ट था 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 ना ए जे शिप्या लावल्यात आपल्या लोकांना फुलं टाकायला मी लई वेळेस सांगितलं नका लावू म्हणून म्हणे पोटे ऐकत नाहीत लावतेतच बरं तुमचं काय चाललंय लावलं तर लावल्या फडणवीस साहेबांचं काय चाललंय त्याच्यात काही नीट हे का तुमचं वजन कमी व्हायला लागले प्रॉब्लेम काय तुम्हाला जे शिप्या आम आमच्या फुलं आमचे लोक आमचे पैसे आमचेच वावरात उभा केला तर आमच्या तुम्हाला काय नाही रे तुमच्या दारात का बिताड पडलं घ्या खंद त्या जे शिपल्यावर गुन्हे दाखल करायला चालू केले अरे काय नीच पाना लावला काय नीच सारखी तुमची वृत्ती आहे इतक्या खालच्या दर्जाचा गृहमंत्री असावा आणि मराठ्यांविषयी एवढा द्वेष त्या जे शिपवायलावर गुन्हे दाखल दुसरे गुन्हे कोणचे केलेत बोर्ड लावलेत आपण चलो मुंबईचे ते बोर्ड काढायला चालू केलेत पोलीस बांधवांच्या हातातून त्यांना काय द्वेष देत आहे त्यांना दोष देऊ नका वरून आदेश येते त्यांना काढाय सांगितले ते काढते मी विचारलंय वरपर्यंत मी फोनाला येत असतो मी ढेला पडत नाही मी एका अधिकाऱ्यांना फोन करून सांगितलं मला साहेब बोर्ड का काढताय काही कारण त्याचं ते म्हणले वरूनच आदेश येतो मग आणखीन वर सरकवलं म्हणलं वर कुठशी के बघावं वर सरकार वरच्याला फोन लावला म्हणलं साहेब काय अडचण ते म्हणले पाटील वरूनच आदेश जाऊ द्या म्हणलं मग आणखीन वर सरकवलं थोडा मी वर सरकार मागं पुढे बघतच नाही कमिशनर साहेबाला सुद्धा विचारलं ते म्हणले पाटील वरून आदेश आहेत वर सरकवलं आणखीन थोडा गेलं पुढं थेट गृहमंत्र्यापैकी गेलं तिथून आदेश येते काय गृहमंत्रीपद चालवत आहे काय जनतेविषयी तुमची भावना काय द्वेष आहे तुमचा इतका बरं झाला आता उघडा पडला नसता तुमच्या चेहऱ्याकडे बघून लोक चलत होते चांगला आहे तुमच्या पोटातले सगळे विचार बाहेर पडले आणि समाज तरी खुश झाला समाज तरी हुशार झाला मराठा समाज इतर समाजाचे बांधव हुशार झालेत कि हो आपल्याला सुद्धा असंच करू शकते म्हणून जे शिप्यावर गुन एका त्यांचे अमित शहा साहेब संभाजीनगरला आले होते आणि अमरावतीला काही यवतमाळला मोदी साहेब आले होते मला इकडं मराठी फुलं टाकते तिकडं पडले नाहीत मग मी काय करू त्यांच्यावर पडले नाही तर मी करू काय त्यांच्यावर नाही पड टाकान दोनचा ट्राक आणून वता त्यांच्यावर वरून आम्ही काय नको म्हणलो का, का इतकी जळावरती मराठ्यांच्या पोराने रॅल्या काढल्या ते गुन्हे दाखल आता इथून माग झोपले होते का नुसता द्वेष कशासाठी दहा टक्के म्हणा नाही तो गुतू मला झोपे साहेब तुम्ही ते भ्रष्टाचारी होते म्हणून बेलन तुमच्याकडे आले भोपाळ मध्ये मोदी साहेब म्हणले अजित पवार साहेबांचा सत्तर हजाराचा घोटाळा बाहेर काढल्यावर काय होईल एवढंच म्हणले हे दुसऱ्याच दिवशी सकाळी उपमुख्यमंत्री झाले आता झाले स्वच्छ एकाचा रुपया नाही घेतलेला या आंदोलनात माझ्या मराठ्यांच्या कष्टाच्या आहेत माझ्या मराठ्यांनी आंदोलन चालवलंय आहे तुमच्यासारख्या जनतेचं रक्त पिऊन कमवलेली प्रॉपर्टी नाही आमची माझा समाज घाम घालतो रात्र दिवस कष्ट करतोय याच्यात कोणीच नाही या का यासाठीच काय काही नेमा तुम्हाला सापडूच शकत नाही याच्यात काहीच या आंदोलनाच्या का माग कोणीच नाही फक्त मराठा समाज आहे मला भेडायला निघाले यांना वाटलं ती इडी बिडी लावली म्हणजे हे बीन मी बेत असतोय मी जर मला जर जेलमध्ये टाकलं ना मी कायद्या कायद्या तर कडीत असतो जेलमध्येच पण सोडितच नसतो आतल्या मराठ्यांच्या कायद्याला मी शिकीन आरक्षण आत तो आहे कामाला येणार त्याला सांगन पण तो आहे चुलत्याच कामाला येईन चल मोर्चाकडून आपण दोघ त्याला अपोषणला बसेन मी आत बसन आतमधले कैदी मुस्लिम बांधवाचे असले ते माझ्या होणार आहेत वंजारी बांधव धनगर बांधवाचे जर कैदी असले ते पण माझ्याच पार्टीत बारा बलुतेदारांचे पण माझ्याकडून यावल्यावलीचं सोडून सगळे आपल्या पार्टीत <laughs> सुट्टी नाही देणार काहीही प्रयोग करा सुट्टी नाही देणार आणि मला आठ आटक केल्यावर या आग्यामुळे वळख बसणार आहे का मी घोरघरी मराठ्यांचा काम करतोय म्हणून तुम्हाला एवढी पोटजळी देवेंद्र फडणवीस साहेब आमचेच मराठ्यांचे मंत्री आणि आमदार माझ्या विरोधात घालायला लागले असू द्या तुम्ही मला हरायचं ठरवलंय तुम्ही लय चूक करताय जीवनातली सगळ्यात मोठी फडणवीस साहेब मी तुम्हाला हरत नसतो फक्त माझ्या शरीरानं मला साथ द्यावी उपोषणामुळे देत नाही तुम्ही कसे आरक्षण देत नाही तेच मी पण बघतो राग तर एवढा येतो खूप सतरा दिवस उपोषण सुरू होतं पोटात काय नव्हतं मला सांगा बरं का मी कायद्याचं पालन करतो ते वाजल्यावर किती वाजत येत का ते सांगा त्याने ते वाजण्याचं मध्ये घातलाय आता हे वाजत आहे ते वाजत तुम्ही दहाच्या नंतर सभा घ्या मग सांगतो तुम्हाला बी आमच्यावर जे जे गुन्हे दाखल झालेत ना आता त्याचा हिशोब होणार आहे सगळा आता आमच्या मुळे ट्रॅफिक जाम होती त्यांच्यामुळं होती त्या टायमाला होते का गुन्हे दाखल बघतो ना आता कसं काय करीत नाही गृहमंत्र्याकडेच बघतो खालच्या त्या त्याला सोडतच नाही आता त्याने कार्यक्रम लावलाय सगळा थोडे दिवस हे पद म्हणा जास्त रग दाखवू नका त्या पदाची चालला आता जवळ आलंय मराठ्यानेच घराघरातून फॉर्म भरलाय बारा मतदान पड खासदार तुम्ही बसा घरी आता ज्याचा वाडा मोठा तोच खासदार आता इथं गेलं फडा आता बस टकोऱ्यावर घेऊन मशीन बस डांबरवर रात्री जात आता कुठं आत्रिशिन ऐका केंद्रावर रात्रायला जागा शाळात वावरात मराठ्याच्या आता मराठी जर उचेल म्हणले तर कुठं ठेल मग नेऊन बस स्टँडवर ठेवतो का तो डाव टाकतो मराठी प्रत्ये डाव टाकते मी सांगितलं होतं मराठीला नादी लागू नका तुम्ही यांचा डाव सुधरत नाही चांगल्या चांगल्याला यांचा डोक्यात घेतलं तर आयुष्यभर गुलाला लागून देत नाही एखाद्याला त्यांचे डावच इतके काय मराठ्यांच्या पोराचं वाटलं रागतो एवढा येतो सतरा दिवसाचं उपोषण केलं बोललं का नाही बोललं मला माहित नाही त्याच्यात लक्षात येत नाही माणसाला काय झालं चिडचिड होती विधानसभेच्या पाटलावर म्हणले आई बहिणीवरून बोलला माहित नाही त्याच्यात काय होत काय नाही तुम्हाला उपोषण नाही कळायचं फडणवीस साहेब उपोषण कशाला म्हणते तुम्हाला अनुभव घ्यायचा असला एक आठ दिवस माझ्या शेजारी येऊन बसा उपोषण करायला मग तुम्हाला कळून कुंकुम कुंकुण धुरणी निघत होती कळायचं सुद्धा नाही तुमची ढेरी सुद्धा मागच्या बाजूली काहीच करायची गरज नाही येऊघा फिवगा काही नाही ढेऱ्या कमी करायचं औषध मायाजवळ फक्त माया शेजारी बसा कशा उलट्या होतात बघा तुम्ही बोलताना गोड लागत इथं रक्त जाळावं लागतं तेव्हा जात मोठी होती तुमच्यासाठी लोकांच्या मतावर मोठे होणारे आम्ही नाहीत आणि म्हणे आई बहिणीवरून बोलले बर ठीक आहे त्याच्यात काही कळत नाही लक्षात नाही तुम्हाला जर एवढं लागलं आई बहिणीवरून बोललेलं तर माझ्या अंतरवालीच्या माता माऊलीच्या डोक्याच्या चिंदड्या चिंदड्या झाल्या त्यावेळेस फडणवीस साहेब तुम्हाला ती आई बहीण दिसली आहे का ती तुमची घरातली ती आई बहीण आणि आमची ती आई बहीण नाही राज्य चालवायला तुम्ही निघालात स्वतःच्या घरातली आई बहिण आणि राज्यातल्या जनतेची माता मावली आई बहीण नाही वारे राज्य चालवणारे स्वतःची पाठ मिरून घेणार जनतेच्या जीवार पद भुसविणार आणि त्या जनतेच्या पाठीत खंजीर खुपसणार तुमच्या घरातली ती आई आणि आमच्या आई बहिणीचे डोके बंदुकीच्या दस्त्याने फोडले गेले चौतीस चौतीस टाकेदेलच्या डोक्यात पडले फडोवीस साहेब तेव्हा तुमचा छत्रपतींचा विचार कुठे गेला होता तेव्हा नाही काही बहीण दिसली नऊ वर्षाच्या मुलीच्या पायात गोळी घुसली ती गोळी काढताना दीड लिटर त्या लेकराच्या पायातून पाडली गाल फडणवीस साहेब तुम्हाला त्यावेळेस नाही आई बैल आठवली तुमची जी आई बैल आणि आमच्या आई बहिणीला विचारतच नाही आम्हाला प्रतिष्ठा पण नाही वारे राज्य चालवता आणि कायदा आम्हाला शिकवत आहे आमच्या लेकराच्या पोटात गोळ्या शिरल्या लिहिला होते हॉस्पिटलमध्ये सुद्धा निघल्या नाहीत आत्ताही पंधरा पंधरा गोळ्या त्या शर्याच्या पोटात तेव्हा कुठे तुमची मानुष्य गेली होती आमच्या काही माता ज्या गुडघ्यात गोळ्या शिरल्यात ती आताही बाजार झोपूनये तिला नाही शेतात जात आहेत जा तिच्या जा संसाराचा वाटोळा तुमचं मुळ झालाय ती नाही काही आई बहीण वाटली तुम्हाला साडेतीनशे माझा मराठा बांधवाने आत्महत्या केल्यात आमच्या आई बहिणीचं कंपाळाचं कुंकू बसलाय त्यांचा संसार उघड्यावर आलाय फडोणी साहेब तुम्हाला तिथं आई बहीण नाही दिसत का तुमची ती आई बहीण आणि आमची ती राई बघू तुम्ही सुद्धा किती नडता येते तुम्हाला मराठ्यांना खेटायचे लक्षात ठेवा आमच्या आई बहिणीवरती हात उचलता आणि ज्या पोलिसांनी हात उचललाय त्यांना तुम्ही बर्थ्या दिल्यात वारे गृहमंत्री मराठ्यांच्या नादी लागायला निघालात तुम्ही आमच्या नादाला नका लागू मी रात्री माहिती घेतली जेवढ्या पोलिसांना निलंबित केलं होत त्यांना सगळ्यांना बढती दिली यांनी हे राज्य चालवायला निघाले आणि आई बहिणीच्या भाषा आम्हाला शिकवणार हो आमच्या आई बहिणीला आत्ताही चालता येत नाही एक माता माऊली तिथं चार महिन्याचा लेकरू घेऊन बसली होती तिच्या डोक्यात जिटा घातल्यात बंदुकीचे दस्ते मारलेत त्या आईचं रक्त त्या चार महिन्याच्या लेकराच्या डोक्यावर पडत होत पूर्ण रक्त न विकृते कृती फडणवीस साहेब त्यात तुम्हाला आई नाही दिसली का आम्हाला आई बहिणीच्या भाषा शिकवायला लागला याचा हिशोब होणार आहे तुम्हाला आई मराठ्यांना सांगतो आपल्या आई बहिणीच्या अंगावर पडलेले वळ विसरू का त्या वळाच्या आठवण्याला करून द्यायची आपल्या जातीला प्रतिष्ठा आहे आपल्याला इज्जत आहे हे जर हुकुमशाही करणार असले याचा सूड आपल्याला उगवावा लागणार आहे यांना सुट्टी नाही द्यायची आपले लोक आपल्या विरोधात घालायचे मत आपले घ्यायचे सत्ता आपल्या जीवार भोगायची आणि सगळ्या पक्षाला एकत्र द्यायचं आणि विरोधात आपल्या रान उठवायचं यासाठी माझ्या विरुद्ध नेमली सगळे पक्ष एकत्र आले आणि सगळ्यांनी एक मतानं मंजुरी दिली वा काय करणार तुम्ही अटक फडणी साहेब असते धंदे बंद करा सत्तेचा गैरवापर करून समाजाचे नाराजीवर आगोर लाट घेऊ नका तुम्हाला मागात पाडतील मराठे माघात नवीन डाव पोलीस बांधव कमी केले मला नाही गरज मला संरक्षणाची गरज नाही आठ दिवसापासून वेगळे मेसेज कोण शुक्ला मॅडम आहेत त्यांच्या मार्फत गड फडणवीसांनी पाठवले आम्हाला पण माहित होतं तुम्हाला वाटत असाल तुम्ही हुशार येत माझं जसं तुम्हाला माहित होत तसं तुमचंही मला माहित होतय माझ्या जवळचे चार फोडले असतील ते माहिती पुरवत असतील तुमचंही मला माहिती आहे तुम्ही पैशानं लोक जिंकले असतील पण मी मनातून तुमच्या शेजारचे लोक जिंकले ते रात्र दिवस तुम्ही काय करताय मला सांगतायत तुम्ही काळजी करू नका तुम्ही आणखीन सांगतो माझ्या नादाला लागू नका यासाठी सगळ्यात जास्त मंत्री तुमचे होतणार आहेत त्यांनी सगळ्यात जास्त संपर्क मला केलाय नाही बघूयात आता पुढे पुढे काय होतंय तुम्ही तर खोटा अहवाल त्याच दिवशी बनवलाय हेही आम्हाला माहिती आहे फक्त हे नाटक हे चौकशीच तुम्ही मराठ्यांवर किती अन्याय करणार आहेत हेही आहे पण तुमचे दिवस सुद्धा थोडे मराठ्यांचे आमदार मंत्री विरोधात घाला चार दोन माकडे ते बोलायला लागले तुम्ही कशाला निवडून देता त्यांना डोक्याला ताण हे गचपाने कडून आणले तुम्ही आपल्या लेकराचा वाटोळ करायला तुम्ही देता यांना निवडून पिढ्या बरबाद व्हायला लागल्या आमच्या का अधिकाऱ्याचा टक्का बघता का नाही कधी कार्यालयाला जाता का नाही इथून तिथून सगळ्या जातीचं वाटोळ होऊन बसलं ना केंद्रीय कॉलेज मिळायला तयार आहेत ना अधिकारी बनायला तयार आहेत नोकऱ्यातला सगळा टक्का कमी होऊन बसला आणि हे तुम्ही निवडून दिलेले जाती कोण बोलायचे तर नेत्या कोण बोलायला लागले मी बोललो कोणाला नेत्याला पक्षाला माझ्या येऊन माझ्या समाजाच्या विरोधात कोण उठलं मराठ्याचे आमदार आणि मंत्री म्हणजे तू त्या जातीचा मी त्या जातीसाठी भांडतोय तू ही आरक्षण घेणारी नौकरदार मराठाही घेणारे व्यावसायिक मराठा शेतकरी मराठा कष्टकरी मराठा सगळेच घेणार आहेत आता राजकारणी मराठा पण घेणार आहे तेव्हा बोलतो कोणाकुण कुन? नेत्या कुन. का आमच्या नेत्याला बोलला आमच्या पक्षाला बोलला तो अपक्ष एक जात आहे नेत्यालाच बाप मानायचं का जातीला बाप नाही मानायचं का ही जातीनं तुला मोठं नाही केलं का गुण बोलायचं शिका आणि तुम्हालाही सांगतो आता लेकर डोळ्यासमोर ठेवा जरा लेकराच्या भविष्यासाठी लढा शिका बस झाला यांना मोठं करायचं आता खूप मोठं केलं तुम्ही यांना आता तेच आपल्या मुळावर उठले आपल्याच जीवार दादागिरी करते सगळ्या दुनियात आता तुमच्या पुढं माझ्या पुढं एकच पर्याय आपल्याला आपलं आरक्षण मिळवायचं मी शब्द देतोय तुम्हाला मला जेलमध्ये बी टाकलं मान बी कापून नेली मी मात्र ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मग हटायला तयार नाही हटणार सुद्धा नाही जेलमध्ये जरी सोडलो ना आरक्षण घेतल्याशिवाय सुट्टे नाही मी तुमच्या बाळावर लढतोय तुमच्या पाठबळावर लढतोय मराठ्यांच्या घरा घराघरातले लेकरं ले गोर मोठे व्हावेत म्हणून संघर्ष करतोय तुमच्या पाठबळाची आणि आशीर्वादाची मला गरज आहे सगळे एक जीवाने एकजुट राहा राजकारण्यासाठी आपल्यात फुटफुटू देऊ नका नसता आपल्याच पिढ्याना पिढ्या लेकराचं वाटलं होणार आहे तुम्ही सावध राहा बे बेसावध राहू नका आता जर पुन्हा पुन्हा असाच करायचा प्रयत्न केला दुसराही डाव रचायला सुरुवात आहे पोलिस कमी करून त्यांना आजूबाजूला न ठेवता दोन दोन तीन तीन किलोमीटरवर लांब ठेवायचं वरचे आदेश वरचा बसलेला माणूस तो बी असा आहे डेंजर गृहमंत्री नाही का आपलं ते लेकर जालमाल्यावर नसतं पाचेचा कार्यक्रम लेकराचं नाव ठेवते त्या दिवशी पाच तुमच्याकडे का उठवत अरे पाचेला ठ तुमच्याकडे लेकर होत नाही का बोलत नाही का तुम्ही पाचेला ठेवतात ना ते काय मध्ये माहिती आहे का आपण आत्या आणतो मग आणि ते आत्या का न फुकी आणि नाव ठेवते त्या पोराचं त्या भूमिकेत फडणीस साहेब सध्या पोलिसाची कानं फुकी आत्या करा गुन्हे दाखल करा गुन्हे दाखल आत्याच्या भूमिकेत सध्या अरे आत्या नवीन डाव चालू केला माग पुढं पोलिस लांब ठेवायची दोन दोन किलोमीटर वर काही गरज नाही म्हणून आणि भाजपच्या कार्यकर्त्याकडून हल्ला घडवून आणायचा बा गृहमंत्री ये बरमाना त्याला गाडीचे पुढं मग दाखवतो तुला तू नुसता गाडीच्या पुढे कोण कार्यकर्ता आहे त्याला म्हणा तू महाराष्ट्रात कोणत्या वापर हे लोन खूप पसार एकट्या फडणवीस साहेबांमुळं मोदी साहेबांचा कार्यक्रम फक्त फडणवीस साहेबांमुळेच व्हायला लागलाय आणि आम्ही शहा साहेबांचा सुद्धा कारण यांना सत्य सत्तेची एवढी मगरुरी आहे की फक्त जनतेच्या विरोधात हे वापरायला लागलेत जनता उठली जनतेने उठाव केलाय मग यांच्या विरोधात त्याला नावे लाजे हे होणार फक्त तुम्हाला माझी विनंती तुम्ही एकजूट फुटून देऊ नका आरक्षण मिळवायचं काहीही झालं तरी मिळवायचं मी फडणवीस साहेबांच्या विरोधात एकही शब्द बोललेला नव्हतो फडणवीस साहेब त्या माझ्या नानांना गप्ब अस माझ्या अंगोर याचा प्रयत्न करू नका म्हणा ते तर बोलता बोलताच म्हणून गेले ते म्हणते जारंग्या पाटातले लाड केले आम्ही मये तो काय लाड केले वा मये काय कॉफी पाहिजे मला खंद बार? पाण्याला बांधून दिला झोका देतो तुम्हाला। तो का तुम्हाला तू केलंय काय तूच अंतरवालीला आला फुकट आमचा चहा पिऊन गेला वीस रुपयाची बाटली प्याला पाण्याची आमच्या घामाचे पैसे तेवीस रुपये आमसाठी मोठे तुझ्यासाठी तुझ्यासारखी गोरगरिबांच्या जनतेच्या पैशावरची वर बडलेली संपत्ती नाही आमची आणि मग तुला लाड केली आमच्या अंतरवालीतले खाल्लेले पोहे निघलेत तो आहे दातातल्या गप्पा तर असे ठोकी देत तीन करते दे। ते पंधरा रुपयाचा बेल्ट जात्रातला घेतलेला आणि ते चेडीवर चलत आहे माया लागायला लागले हे काच पाने का मान धामाचे मग मी मला लावते ताळी मी हे जातीचा प्रामाणिक मी हे शेतकऱ्याचा पोरग मला नाही सहन होत मी खरं करतो आणि यांना खरं करायची नाही सवय मी ओरिजिनल आहे ओरिजिनल मराठ्यांसाठी काम करतोय आम्ही खानदानी येत बदलत पिदलत नसतो त्याला नादी लावायला ना लावू नका माया नाही तर मागं लागेल मग त्याचे बी मी फडणवीस साहेबाला आजच सांगतो